बॉलिवूडमध्ये आपल्या कामामुळे मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून ओळखला जाणारा अभिनेता म्हणजेच आमिर खान. लवकरच आमिर खानचा सितारे जमीन पर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच एक मराठी अभिनेत्री आमिर खानची खूप मोठी चाहती आहे. ही अभिनेत्री म्हणजेच सई ताम्हणकर. मराठीसह हिंदीमध्ये आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या सईने आमिर खानच्या गजनी या चित्रपटात देखील काम केलं आहे. सई अगदी लहानपणापासूनच आमिर खानची खूप मोठी चाहती आहे. सईला आमिर खान इतका आवडायचा की तिने लहानपणी आईकडे आमिर खान बरोबर लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली होती. याबद्दल स्वतः सईने खुलासा केला आहे. सईने डिजिटल कॉमेंट्री या यूट्यूब वाहिनीशी याबद्दल तिची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. यावेळी मुलाखतकाराने, तू आमिरची इतकी मोठी चाहती आहेस की तू त्याचा दिल नावाचा चित्रपट आला होता तेव्हा त्या चित्रपटाच्या अनेक कमेंट्स तू जपून ठेवल्या होत्या आणि आईला सांगितलं होतंस की तुला आमिर खानशी लग्न करायचं आहे. त्यानंतर तू थेट त्याच्या चित्रपटात काम केलं, असं म्हटल्याबरोबर सई ताम्हणकरने ही गोष्ट खरी असल्याचं सांगितलं आहे. यावेळी सई म्हणाली की हा किस्सा अगदी खराखुरा आहे, म्हणजेच शंभर टक्के खरा आहे. मला वाटतं आपण आपल्या नकळत काही गोष्टी मागत असतो. आज सोशल मीडियावर अनेक रील्स येत असतात, त्यात ज्या गोष्टी हव्या आहेत त्याबद्दल इच्छा कशा व्यक्त कराव्यात असं सांगतात, पण मला ते पटत नाही. मला वाटतं आपण आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी नकळतपणे मागतो, त्यापैकीच हे एक असावं. यानंतर सई म्हणाली, मला आमिर खूप आवडायचा, अजूनही आवडतो. त्यामुळेच हे इच्छाशक्तीने जुळून आलं आणि गजनी चित्रपट घडला असं मला वाटतं. माणूस एखाद्या विशिष्ट ठिकाणी पोचल्यानंतर हा विचार येतो की आता माझ्याकडे गमावण्यासारखं खूप काही आहे, मी काय करू? पण तेव्हा माझ्याकडे गमावण्यासाठी काहीही नव्हतं. चित्रपटात इतकी छोटी भूमिका होती तर मी का करू असा विचार केला असता तर ते कधीच घडलं नसतं. यापुढे सईला गजनीनंतर तुझी आमिर खानशी भेट झाली का असा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाचं उत्तर देताना सई म्हणाली की गजनी चित्रपटानंतर मी पाणी फाउंडेशनच्या निमित्ताने त्याच्याबरोबर काम केलं आहे. तेव्हा त्यांना माझा हा गजनीबद्दलचा किस्सा देखील सांगितला आहे. आमिर खान हा खूप हुशार आणि कमाल माणूस आहे. तर सई ताम्हणकरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.